उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही प्रत्युत्तर दिलं. लग्न एकाशी, संसार दुसऱ्याशी, हनीमून तिसऱ्याशी असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना लगावला. जो राम का नहीं वह किसी काम का नहीं, रावणाची सत्ता कुणी उलटवली लोकांना चांगलंच माहिती आहे असंही शिंदेंनी म्हटलंय.
आता उद्धव ठाकरेंना शोभून दिसते.
लग्न एका बरोबर, संसार दुसऱ्या बरोबर, हनीमून तिसऱ्या बरोबर, हे असले धंदे ज्यांनी केले त्यांनी अशा प्रकारचं बोलणं त्यांना शोभत नाही. ज्यांना अयोध्येमध्ये रामलल्लाची मूर्तीची प्रतिष्ठापना झाली, राम मंदिराला ज्यांनी विरोध केला, रामाच्या अस्तित्वावर ज्यांनी प्रश्न केला, त्यांना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. अहंकारी रावण आणि अहंकारी राज्यकर्ते, जसं रावणाचं झालं, अहंकारी राज्यकर्ते असता कामा नये. राज्याचं हित कशात आहे ते लक्षात घेऊन राज्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे. आपल्या अहंकारामुळे, आपल्या इगोमुळे राज्याला खड्ड्यात घालण्याचं काम ज्यांनी केलं, लोकांना माहीत आहे रावणाची वृत्ती कोणाची आहे आणि रामाची वृत्ती कोणाची आहे.